माझ्या सांगली जिल्ह्यातील पलूस तालुका, वाळवा तालुका आणि मिरज तालुका या तीन तालुक्यामध्ये एक अत्यंत गंभीर प्रश्न तेथील स्थानिक शेतकऱ्यांना गेल्या अनेक वर्षांपासून त्रासदायक ठरलेला आहे. अध्यक्ष महोदय, कृष्णा नदी काठ असणाऱ्या या तिन्ही तालुक्यातील अनेक गावांमध्ये जे शेतकऱ्यांचं क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये गेल्या काही वर्षांपासून शारपडीचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि गेले दोन दशकं हा शारपडीचा त्रास तिथल्या शेतकऱ्यांना होत असल्यामुळे तिथली शेतजमिनीला तिथल्या शेतकऱ्यांना पिकाचं कुठलंही उत्पन्न मिळत नाही. अध्यक्ष महोदय, काही गावातली काही शेतकऱ्यांची एवढी दैनंदिन वाईट अवस्था झालेली आहे की पाच आणि दहा आणि पंधरा एकर क्षेत्र असताना सुद्धा त्यांना म्हणजे अक्षरशः त्यांच्या जमिनीमध्ये कुठलंही पीक नाही आणि दुसऱ्याच्या कुठेतरी शेतामध्ये कामाला जाण्याची वेळ ही दुर्दैवाने आमच्या त्या परिसरातील काही शेतकऱ्यांवर आलेली होती. अध्यक्ष महोदय, या माझ्या स्पेसिफिक लक्षवेधीमध्ये मंत्री महोदयांना एक प्रश्न आहे की गेल्या अनेक वर्षांपासून बाधित झालेल्या शेतजमिनीवर जे पूर्वी सन दोन हजार दोन मध्ये स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांकडे मदत व पुनर्वसन खातं आणि जलसंधारण खातं होतं, तर जलसंधारण खात्याच्या माध्यमातून या शारपड प्रभावी क्षेत्रामध्ये निचरा कॅनल काढून त्या जमिनीतलं क्षार हे कमी करण्याचा एक चांगला प्रयोग त्या काळामध्ये झालेला होता. तदनंतर अनेक सहकारी संस्था, सहकारी कारखानदारांनी सुद्धा आमच्या इथे कोल्हापुरामध्ये गणपतराव पाटील साहेबांनी त्यांच्या कारखान्याच्या माध्यमातून हा प्रयोग चांगला केला. आम्ही डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून भिलोडी या गावामध्ये एक यशस्वी प्रकल्प राबवला. पण शासनाचं ही जबाबदारी अत्यंत मोठी आहे अध्यक्ष महोदय, कारण अध्यक्ष महोदय जवळजवळ दोन हजार आठशे बासष्ट हेक्टर हे क्षेत्र या माझ्या पलूस तालुक्यामध्ये इथे प्रभावित झालं असं दिसून येतं. आणि अध्यक्ष महोदय, जे काही उत्तर छापलेले अध्यक्ष महोदय, जे उत्तर मला मिळाले त्याच्यात असं त्यांनी सांगितलं की केवळ एक हजार चारशे नव्याण्णव क्षेत्र हे शारपडीने प्रभावित झालेले आहे, त्याच्याहून एक हजार हेक्टर जास्त क्षेत्र हे सन दोन हजार या गेल्या काही वर्षांपासून प्रभावित झाले असं आम्हाला आढळून आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी आज इथे आकडेवारी घेऊन आलेलो आहे. प्रत्येक गावावर, प्रत्येक तालुक्यातली, प्रत्येक परिसरातली कि, किती क्षेत्र हे शारपडीने बाद झालेले आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी एक मंत्री महोदयांना विनंती आहे की काही वर्षांपूर्वी इथे एका पाटबंधारे विभागाच्या एका संशोधन संस्थेच्या माध्यमातून इथं संशोधन करण्यात आलं होतं आणि त्याला बरेच वर्ष झाले की ह्याच्यावर आपल्याला नेमका परमनंट उपाय कशा पद्धतीने काढायचा आणि त्याला निचरा कॅनल हाच एक चांगला उपाय अध्यक्ष महोदय. परंतु ते संशोधन होऊन सुद्धा बरेच वर्ष झाले आणि त्याच्यात सुद्धा त्यांनी उत्तरामध्ये असं सांगितलेलं आहे की तिथे जवळजवळ दोन कोटी तेवीस लाख रुपये आम्ही खर्च करून ते निचरा कॅनल या ठिकाणी आम्ही तिथे त्याची दुरुस्ती केलेली आहे. अध्यक्ष महोदय, तिथं आज खरं त्या निचरा कॅनलचे फोटो मी या ठिकाणी आणलेले आहेत. अत्यंत बिकट परिस्थिती अध्यक्ष महोदय. आणि इथं जर आपण पाहिलं आदरणीय मंत्री महोदय साहेब की तिथं सगळी झाडं झुडपंही वाढलेली आहेत आणि तिथं जो निचरा कॅनलमधनं जे क्षार निघून जे पाणीचा प्रवाह असला पाहिजे तो तिथं आता जाणवत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की सरकारने हे अत्यंत गांभीर्याने याची दखल घेतली पाहिजे. गेल्या अनेक वर्षानुवर्ष या प्रश्नांशी आमचे पलूस तालुक्यातले खास करून मिरज आणि वाळवा तालुक्यातले सगळे शेतकरी या प्रश्नांशी एक संघर्ष करत आहेत. आणि म्हणून माझा मंत्री महोदयांनी ह्याच्यावर काय ठोस उपाय उपाययोजना करणार आहेत, ते त्याला निधीची तरतूद कशी केली जाईल आणि त्याची अंमलबजावणी या परिसरात किती लवकरात लवकर केली जाईल ह्याच्या बाबतीत मंत्री महोदयांनी आम्हाला सांगा अशी आमची नम्र विनंती आहे.